आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातलं प्रकरण 9, प्रेमगंगेचा प्रवास, याचा भाग 12वा. जिज्ञासू साधुसंत, ख्यातनाम विद्वान वगैरेंच्या भेटी. रत्नागिरीला कोणी ख्यातनाम व्यक्ती आल्या म्हणजे मुद्दाम वेळ काढूनही स्वामीजींच्या दर्शनाला येत असत. अशा शेकडो व्यक्ती येऊन गेल्या, परंतु सर्वांचीच नोंद ठेवली नसल्यानं आणि स्वामींबरोबर त्यांची काय काय चर्चा झाली ह्याबद्दलही निश्चित माहिती नसल्यामुळं आणि ग्रंथविस्तार भीतीमुळं लिहिणं शक्य होत नाही. तथापि काही विशेष उल्लेखनीय गोष्टी सारांश रूपानं देणं शक्य आहे. त्याचप्रमाणे स्वामींच्या केवळ दर्शनाच्या इच्छेनं पारमार्थिक क्षेत्रातील काही अधिकारी व्यक्तीही येऊन गेल्या, त्याबाबत उपलब्ध माहिती इथं देत आहे. श्रीमद परमहंस श्रीधर स्वामी, सांगलीचे भगवत भक्त ग. V. Tulpule, महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार, पांडुरंग शास्त्री गोस्वामी, पागरी राजापूरचे टेंबे महाराज, कोल्हापूरचे जेरे शास्त्री, राष्ट्रीय पंडित खुपेरकर शास्त्री, भाऊसाहेब रुकडीकर वगैरे दर्शनास येऊन गेले. बेळगाव इथले काणे महाराज मुद्दाम भेटीला आले होते. त्यांना स्वामींनी सोहम साधनेबद्दल समग्र सांगितलं. त्यांच्या चरित्रात ह्याचा सविस्तर वृत्तांत आला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक परमपूज्य श्री गुरुजींची भेट. पुण्याचे स्वामीभक्त नास करंदीकर यांनी या भेटीचं सविस्तर वर्णन परमार्थ मासिकाच्या डिसेंबर 1971च्या अंकात दिलं होतं. त्याची संक्षेपानं माहिती पुढे देत आहे. स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान याची प्रथमावृत्तीची प्रत प्रस्तुत लेखकानं त्यांना समर्पण केली होती. ते चरित्र त्यांनी वाचलं होतं. रत्नागिरीला आल्यावेळी अशा महाभागाचं दर्शन घेणं हे गुरुजींच्या कार्यक्रमातील एक महत्त्वाचं काम होतं. श्री गुरुजींचं आगमन सकाळी 9च्या सुमारास देसाई यांच्या निवासस्थानी होताच सासू सुनांनी त्यांना ओवाळलं, औक्षण केलं. रिवाजाप्रमाणे पायावर दुग्धधारांनी सिंचन केलं. गुरुजींची विनोदबुद्धी जागृत झाली. गुरुजी म्हणाले, मी दूध पित नाही म्हणून पयोधारा माझ्या पायावर समर्पण केल्या की काय?
त्यांनी सूनबाईंना भरघोस आशीर्वाद दिले, पण सासूबाईंना उद्देशून ते म्हणाले, अहो हे काय, तुम्ही मला माऊलीचा आशीर्वाद द्यायचा, मी नमस्कार करतो. आणि त्यांनी त्या माऊलीला अभिवादन केलं. मोठ्यांच्या छोट्या कृतीतून आदर्श पाठ मिळत असतात. गुरुजींनी थोडा वेळ विश्रांती घेतल्यावर त्यांना स्वामींनी भेटीला बोलावलं. स्वामी प्रसन्नचित्त बसले होते. गुरुजींनी प्राजक्ताच्या फुलांची माळ आणली होती, ती स्वामींच्या चरणी अर्पण केली आणि अभिवादन केलं. स्वामींनी आपल्या समोरच्या बाकावर गुरुजींना बसवून घेतलं. गुरुजींनी छोटीशी गजाननाची चांदीची मूर्ती आणली होती, ती स्वामींना अर्पण केली. स्वामींनी त्या मंगलमूर्तीला ओंजळीत घेऊन आत्मत्वानं अभिवादन केलं आणि ती मूर्ती प्रसाद म्हणून गुरुजींना दिली. त्यांच्या मुखकमलातून ज्ञानेश्वरीच्या ओव्या स्रवू लागल्या. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. क्षणभर स्वामी तन्मय झाले आणि त्यांनी प्रसन्न अंतःकरणानं साधकोपदेश आणि संजीवनी गाथा गुरुजींना समर्पण केली. संजीवनी गाथा उघडण्यास सांगितलं. गुरुजींनी जे पान सहजपणे उघडलं त्यावर 120 क्रमांकाचा अभंग होता. स्वामींनी तो अभंग शेजारी उभ्या असलेल्या श्रीयुत वसंतराव भिडे यांना मोठ्यांदी वाचायला सांगितला. त्या अभंगात गुरुजींच्या जीवनाचं सूत्रच गोवलं होतं. त्या अभंगातील ध्येयवादी जीवन हेच गुरुजींचं जीवनकार्य. ते वाचताच गुरुजी सद्गदित झाले. आश्चर्यानंदानं डोलू लागले. तो अभंग असा: ध्येयासाठी जगू सोसू सुख दुःखे, ध्येयासाठी सुखे वेचू प्राण, सत्यासाठी मारू स्वार्थावरी लाथ, लौकिकाची मात दूर ठेवू, हरीसाठी करू सर्वस्वाचे दान, झुगारू बंधन अहंतेचे. स्वामी म्हणे मन ध्येयी समर्पून, होऊची आपण ध्येयरूप. यानंतर स्वामींनी साधकांना मार्गदर्शनपर ओव्या वाचावयास दिल्या आणि गुरुजींनी त्या वाचल्या. सोहम साधनेबद्दलही सांगितलं. गुरुजी म्हणाले, इथं यावं म्हणून बरेच दिवस मनात होतं, आज आपणच आणलं, आनंद झाला. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.